शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तर नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, या तीन योजनेचे पैसे तुम्हाला लगेच वितरण होण्यास सुरू होणार आहे व ही पहिली योजना आहे की ज्या योजनेचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यावर वितरण होण्यास सुरू झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या काही महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी असतात त्यांना जे काही इथून मागे 1500 रुपये हप्ता मिळत होता, आता या हप्त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे, जी की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घोषणा दिली होती त्याप्रमाणे तुम्हाला आता इथून पुढे 2100 रुपये तुम्हाला दर हप्ता मिळणार आहे. तर शेतकरी लाडक्या बहिणींनो, तुम्हाला इथून मागे जे काही 1500 रुपये मिळत होते आता ते वाढून 2100 रुपये मिळणार आहेत. तर ते मित्रांनो बऱ्याचशा लाडक्या बहिणींना वितरण होणे सुरू झालेले आहे, म्हणजे की खात्यावर पडलेले आहेत. अशा काही लाडक्या बहिणी असतात की त्या म्हणतात मला पडले नाही, तर तुम्हाला बी येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये प्रत्येक लाडक्या बहिणींना ज्या ज्या पात्र झाल्या आहेत त्यांना पैसे पडणार आहेत. त्यानंतर हे मित्रांनो, जी म्हणजे की देशभरात राबविली जाणारी PM किसान. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजना 2019 पासून राबविली जाते व या योजनेमार्फत आपल्याला कमीत कमी 18 हप्ते मिळाले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना 18 हप्ता मिळाला नाही व काही शेतकऱ्यांना मिळाला नाही. तर ज्या शेतकऱ्यांना 18 हप्ता मिळाला त्यांना 19 हप्ता मिळणारच, पण ज्या शेतकऱ्यांना मिळाला नाही त्यांना काय, तर त्यांना जी काही EKYC होती ती बंधनकारक करायची, म्हणजे की ती करणं आवश्यक आहे, ती करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझा प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, माझा हेतू इतकाच असते की प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत एक योग्य ती अपडेट गेली पाहिजे व तसेच प्रत्येक जे काही पैसे असो, अनुदान असो, शेतकरी त्यापासून वंचित राहिले नाही पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, 18व्या हप्त्यासाठी जर 18वा हप्ता मिळाला नसेल तर EKYC करून घ्या. त्यानंतर तुम्हाला येणारा जो काही तुम्हाला PM किसानचा 19वा हप्ता आहे त्यासोबत 18वा हप्ता पण मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला PM किसान योजनेमध्ये वाढ करण्यात येईल अशी मागील काळामध्ये मी व्हिडिओ करता. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार व राज्य सरकार हे दोन्ही सरकार आता येणाऱ्या 6 तारखेपासून बजेट सादर करणार आहे. त्यानंतर बजेट सादर केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये नमो शेतकरी असो व PM किसान असो, दोन्ही बी योजनेचे जे काही पुरवण्या आजार म्हणजे की आज अर्ज सादर करण्यात येणार की PM किसानमध्ये इतकी इतकी वाढ करण्यात यावी, जी की आपल्याला महाराष्ट्र विधानसभेच्या पार्श्वभूमीवर वाढ करण्यात येईल असे आश्वासन दिले. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळात म्हणजे की 6 तारखेनंतर PM किसान योजनेमध्ये वाढ करण्यात येऊ शकते. पण शेतकरी मित्रांनो, अद्याप वाढ झाली नाही, म्हणून जरी वाढ नाही झाली तर तुम्हाला 6 तारखेनंतर म्हणजे की PM किसानचा हप्ता हे तुम्हाला जानेवारी महिन्यातच मिळणार आहे, पण फिक्स तारीख नाही, त्यामुळे तुम्हाला 2000 रुपये तर मिळणारच आहे. त्यानंतर हे शेतकरी मित्रांनो, आपली नमो शेतकरी योजना. तर नमो शेतकरी योजना ही PM किसान योजनेच्या पार्श्वभूमीवर राबवली जाते. तर या योजनेद्वारे मार्फत बी तुम्हाला जे काही वाढ आहे ती तुम्हाला 6 तारखेनंतरच पाहायला मिळणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 6 तारखेनंतर या योजनेचे बी 2000 रुपये मिळू शकतात. शेतकरी मित्रांनो, जर वाढ झाली तर यामध्ये किती वाढ होऊ शकते हे अंदाज पाहूया. शेतकरी मित्रांनो, वर्तमानपत्राद्वारे जी काही माहिती दिलेली की नमो शेतकरी व PM किसान या दोन्ही योजनेमध्ये 15,000ची वाढ करण्यात येईल असे शेतकऱ्याला आव्हान दिले. पण इथून मागे जे काही योजना चालू होती त्या योजनेमार्फत आपल्याला कमीत कमी 12,000 रुपये मिळत होते. तर शेतकरी मित्रांनो, हे 12,000 रुपये मिळत होते, पण आता 15,000 रुपये कशी मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेमध्ये दर प्रति हप्त्यामागे 1000 रुपये वाढ करण्यात येईल व तसेच तुम्हाला दरवर्षी 6000 रुपये मिळत होते, तर आता तुम्हाला दरवर्षी कमीत कमी 9000 रुपये मिळणार, अशा प्रकारची अपडेट आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळात जी काही नमो शेतकरी म्हणजे अपडेट येणार ती म्हणजे की यामागे बी नमो शेतकरी दर 4 महिन्याला तुम्हाला 2000 रुपये मिळत होते, त्या जागी तुम्हाला 3000 रुपये मिळणार. म्हणजेच की PM किसान व नमो शेतकरी दोन्ही मिळून तुम्हाला जे काही हप्ता येईल 4 महिन्याला तो 6000चा येणार. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे नमो शेतकरीचा बी दरवर्षी तुम्हाला कमीत कमी 9000 रुपये मिळणार. असे करून तुम्हाला दोन्ही योजनेद्वारे 15,000 रुपये नाही तर 18,000 रुपये मिळू शकतात. अशा प्रकारचा अंदाज वर्तमानपत्राद्वारे दाखवण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे काही अपडेट होती. नवीन वर्षाच्या तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा व नवीन वर्षाचा एकदा चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून वर्षभर जी काही माहिती येईल ती तुमच्यापर्यंत योग्य ते टायमाला पोहोचत राहील आणि योग्य ते कामं केल्यानंतर तुम्हाला योग्य ते जी काही सरकारी रक्कम आहे ती मिळत राहील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.